नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं आहे. मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. या मालिकेमध्ये आतापर्यंत कोर्टरूम ड्रामा आणि रहस्यमय कथा असा ट्रॅक पाहायला भेटला होता, पण आता लवकरच ही मालिका नवीन वळण घेणार आहे. पण आता लवकरच ठरलं तर मग ही मालिका नवीन वळण घेणार आहे. या मालिकेतील प्रेक्षकांचे लाडके सायली आणि अर्जुन एका वेगळ्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत आता व्हॅलेंटाईन स्पेशल आठवडा सुरू होत आहे. म्हणजेच मालिकेतील सायली आणि अर्जुनच्या जबाबदाऱ्या आणि भूमिका दोन्ही बदलणार आहे. आता नेहमी सूट घालून फिरणारा अर्जुन आपल्यांना किचनमध्ये काम करताना दिसणार आहे, तर सायली आता अर्जुनच्या ऑफिसची जबाबदारी सांभाळणार आहे आणि याचाच प्रोमो देखील सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे पुढील आठवड्यामध्ये मालिकेमध्ये आपल्यांना हा महत्त्वाचा बदल पाहायला भेटणार आहे. तर मालिकेच्या प्रेक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील या बदलाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.